नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. दिल्ली इथल्या लाल किल्ला परिसरातील बॉम्बस्फोटाच्या तपासात एका महत्त्वाच्या वळणावर गती आली आहे. 9 सप्टेंबर 2025ला कल्याण इथून आफताब कुरेशी आणि मुंब्रा इथून सुफियान शेख या दोन्ही तरुणांना दिल्ली स्पेशल सेलने ताब्यात घेतलंय. यांच्यावर ISIS या दहशतवादी संघटनेसाठी कारवायांमध्ये सहभाग असल्याचा आरोप आहे. दोन्ही तरुणांची तपासणी केल्यावर त्यांच्या कारवायांची पद्धत लाल किल्ला बॉम्बस्फोटाशी जुळत असल्याचं समोर आलंय. यावरून दिल्ली स्पेशल सेलने या दोघांची चौकशी पुन्हा सुरू केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आफताब आणि सुफियान यांच्या सहभागामुळे विविध दहशतवादी कारवायांचा मोठा साक्षात्कार होण्याची शक्यता आहे. विशेषतः लाल किल्ला परिसरातील बॉम्बस्फोटाच्या घटनेशी संबंधित असण्याची शक्यता आहे. केंद्रीय तपास यंत्रणांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातून अटक केलेल्या दहशतवाद्यांची देखील चौकशी करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दहशतवाद विरोधी पथकाने गाझा आणि पॅलेस्टाईनच्या लोकांना मदत करण्याच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणात सय्यद बाबर अली, सय्यद मेहमूद अली यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासात समोर आलंय की सय्यद बाबर अलीने धार्मिक आणि मानवतावादी भावनांचा गैरवापर करून नागरिकांची दिशाभूल केली आहे. ATSच्या तपासात आढळलंय की त्याने अहमद राजा फाउंडेशन नावाने नोंदणीकृत नसलेल्या बनावट QR code तयार करून नागरिकांकडून निधी गोळा केला. तसेच राजा एम्पॉवरमेंट फाउंडेशन या नोंदणीकृत परंतु विदेशात निधी पाठवण्याचा अधिकार नसलेल्या संस्थेच्या नावानेही देणग्या गोळा केल्यात. जमा झालेली रक्कम तो स्वतःच्या बँक खात्यात ठेवून वैयक्तिक आर्थिक फायदा घेत होता. याशिवाय सय्यद बाबर अलीने राजा एम्पॉवरमेंट फाउंडेशन नावाचा यूट्यूब चॅनल सुरू करून लोकांकडून ऑनलाईन देणग्या मागण्याचा कट रचला होता. राष्ट्रवादी काँग्रेसमधील महिला गटातील वाद, विशेषतः रुपाली पाटील ठोंबरे आणि रुपाली चाकणकर यांच्यातील वादामुळे अजितदादांसाठी एक मोठी डोकेदुखी निर्माण झाली आहे. रुपाली ठोंबरे यांना पक्षाचा स्टार प्रचारकांच्या यादीतून काढून टाकल्याचं समोर आलंय, तर ज्यामुळे त्यांची स्थिती अधिकच गडबडली आहे. अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील पक्षात दोन महिलांमधील संघर्ष अचानक सार्वजनिक पातळीवर येणं हे पक्षासाठी नक्कीच आव्हानात्मक आहे. त्याचबरोबर रुपाली ठोंबरे यांना नोटीस पाठवण्याच्या निर्णयामुळे पक्षाच्या कठोर भूमिकेचे संकेत मिळतोय. अशा परिस्थितीत रुपाली ठोंबरे यांचं पक्षातलं भविष्य काय असणार आहे आणि अजितदादांची भूमिकाही कशी असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अलीकडे रुपाली ठोंबरे पाटील यांना पक्षशिस्ती भंग केल्याप्रकरणी कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. मात्र रुपाली ठोंबरे पाटील यांनी आता पक्षाकडे रीतसर पत्र पाठवून आपला खुलासा दिलाय. त्यांच्या उत्तरात त्यांनी म्हटलंय की मी कुठेही पक्षशिस्तीचा भंग केलेला नाहीये. फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या मृत्यूसंदर्भात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या मताशी मी सहमत नव्हते. हे माझं मत मी मांडलं होतं. मला पक्षाने खुलासा पत्र मागितले होतं. राज्य महिला आयोग आणि प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याबद्दल केलेले माझं वक्तव्य हे चुकीचं नाही. महाराष्ट्रभर असंतोष निर्माण झाल्याचं सांगितलं जातं, परंतु मी कोणाबद्दलही वाईट वक्तव्य केलेलं नाहीये. मला पक्षाकडून नोटीस का दिली गेली मला याची कल्पना नाही. आता या खुलासानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं समाधान होईल की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईसह इतर शहरांच्या महापालिका निवडणुकीच्या घोषणेस अंदाज लावला जात असताना एमआयएमने मुंबईच्या राजकारणात मोठी भूमिका बजावण्याची तयारी दर्शवली आहे. एमआयएमचे मुंबई अध्यक्ष हाजी फर्रुख मकबूल यांनी सांगितलंय की पक्ष कमीत कमी 50 जागांवर उमेदवार लढवेल. मुंबई महापालिकेसाठी नुकतेच आरक्षण जाहीर झाले असून SSC, SC, ST, OBC वर्गांसाठी काही प्रभाग राखीव ठेवण्यात आलाय. यामुळे पक्षाच्या काही कार्यकर्त्यांची तयारीवर परिणाम झाला आहे. तर पक्ष निवडणूक लढवण्यास पूर्णपणे कटिबद्ध आहे असं हाजी फारुख मकबूल शाब्दी यांनी सांगितलंय. शीतल म्हात्रे यांनी दहिसरच्या वॉर्ड क्रमांक 8 मधून 2012 साली पहिल्यांदा नगरसेवक पदाची निवडणूक जिंकली. त्याआधी त्या शिवसेनेच्या महिला पदाधिकारी होत्या. शीतल म्हात्रे यांनी 2 वेळा नगरसेविका म्हणून काम केले. आताही त्यांना महापालिका निवडणुकीसाठी दहिसरमधून तिकीट मिळणार असल्याची चर्चा आहे. पण शीतल म्हात्रे ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाहीये. शीतल म्हात्रे यांनी पक्षश्रेष्ठीला आपली भूमिका कळवली आहे. वॉर्ड क्रमांक 7 मधून पक्ष ज्याला तिकीट देणार त्याच्यासाठी काम करणार असल्याची त्यांनी ग्वाही दिली आहे. शीतल म्हात्रे नगरसेविका पदासाठी निवडणूक न लढवणार असं ठाम आहे. शीतल म्हात्रे आमदारकीसाठी इच्छुक आहे. पक्षाने तसा विचार करावा असं मत त्यांनी व्यक्त केलंय. पुण्यातील जमीन खरेदी प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पुत्र पार्थ पवार यांचे नाव समोर आल्याने राज्यात राजकीय वाद निर्माण झालाय. पार्थ पवार यांच्या अमेडिया या कंपनीमार्फत हा जमीन व्यवहार सुरू होता, परंतु तो नंतर रद्द करण्यात आल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. तरी देखील पार्थ पवार यांच्यावर अद्याप गुन्हा दाखल न झाल्याने विरोधकांनी सरकारवर टीका सुरू केली आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी भाजपवर गंभीर आरोप करत म्हटलंय की या प्रकरणात भाजपचे पार्थ पवारांना वाचवत आहे.
त्यांनी असा खुलासा केलाय की वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीत अजित पवार यांनी रागाच्या भरात मी राजीनामा देतो आणि सरकारला बाहेरून पाठिंबा देतो अशी भूमिका घेतल्याची चर्चा आहे. दानवे यांनी प्रश्न उपस्थित केलाय की पार्थ पवार कंपनीचे डायरेक्टर असतानाही त्यांच्यावर कारवाई का होत नाही, असं त्यांनी यावेळी म्हटलंय. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलंय की 1 कोटींपेक्षा जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे. पती गमावलेल्यांनी किंवा घटस्फोटित महिलांसारख्या एकल महिलांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी वेबसाईटमध्ये बदल केले जात आहेत. eKYCची प्रक्रिया 18 नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणार असून कोणतीही पात्र महिला लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाते. शिवाय पती किंवा वडील मृत्युमुखी पडलेले अथवा घटस्फोट झालेल्या महिलांसाठी मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचे कागदपत्र अपलोड करण्याचे पर्याय वेबसाईटवर उपलब्ध केले जात आहेत. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील अतिवृष्टीमुळे कागदपत्र गमावलेल्या महिलांना मुदतवाढ दिली जाईल. भारतीय रेल्वेने प्रवाशांसाठी मुलांच्या तिकीट बुकिंगमध्ये नवीन नियम लागू केलेत. आता 5 वर्षांखालील मुलांना स्वतंत्र सीट नको असल्यास तिकीट न घेता प्रवास करता येईल, मात्र स्वतंत्र जागेसाठी पूर्ण भाडे भरावं लागेल. 5 ते 12 वर्षांमध्ये मुलांना सीट नको असल्यास अर्ध्या किमतीत तिकीट मिळेल, परंतु सीट हवी असल्यास पूर्ण भाडे भरावं लागेल. 12 वर्षांनंतर मुलांना प्रौढ मानून सामान्य दराने तिकीट भरणं आवश्यक आहे. या बदलामुळे पालकांसाठी रेल्वे प्रवास अधिक सोपा आणि आरामदायी होणार आहे. रेल्वेच्या नवीन नियमांनुसार तिकीट आरक्षण करताना मुलाचे योग्य वय नमूद करणं अत्यंत आवश्यक आहे. अनेक प्रवासी चुकून चुकीचे वय लिहितात, ज्यामुळे तिकीट अवैध होऊ शकते आणि दंड आकारला जाऊ शकतो. धुळ्यात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पोलिसांची नजर आता अधिक काटेकोर होणार आहे. धुळे पोलिसांच्या ताफ्यात 4D radar speed gun interceptor वाहन दाखल झालं असून यामुळे पोलिसांचा कामाचा ताणही कमी होणार आहे. हे आधुनिक वाहन AI तंत्रज्ञानावर आधारित असून यात ANPR camera आणि 4D radar प्रणाली बसवण्यात आली आहे. यामुळे एकाच वेळी अनेक वाहनांची गती मोजणं, नंबर प्लेट ओळखणं आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना ताबडतोब ओळखणं शक्य होणार आहे. धुळे पोलिसांनी सर्व वाहन चालकांना आवाहन केलंय की मोबाईल वापरणं टाळावे, सीट बेल्ट लावावं आणि वाहतूक नियमांचे पालन करावे, अन्यथा आता नियमभंग करणाऱ्यांना कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल.
महाड नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी सध्या जोरात सुरू आहे. नगर परिषदेत पहिली युती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाने युती जाहीर केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस 14-15 जागांसाठी तर भाजप हे 5 ते 6 जागांसाठी उमेदवार लढवणार आहे. तर या युतीमुळे महायुतीतील शिवसेनेला थेट राष्ट्रवादी आणि भाजपला सामोरं जावं लागणार आहे. शिवसेनेला शिवसेना ठाकरे गट, मनसे तसेच राष्ट्रवादी पवार गटाचा सामना देखील करावा लागू शकतो. सध्या महाड नगर परिषदेतील नामांकनाची तारीख ही 10 ते 17 नोव्हेंबर असली तरी अद्याप कुणीही उमेदवारी अर्ज सादर केलेला नाही. नामांकनाच्या अंतिम तारखेकडे जवळ येत असल्यानं नामांकनाची अंतिम तारीख ही जवळ येत असल्यानं निवडणुकीची रंगत अधिक वाढण्याची अपेक्षा आहे. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिकेत तटकरे, स्नेहल जगताप, सुभाष निकम, बिपिन दादा म्हणूनकर आणि निलेश महाडिक उपस्थित होते.
आणि जसं देशामध्ये, राज्यामध्ये एकत्रितरित्या आम्ही काम करतोय, तसंच महाड शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आणि लोकांच्या असलेल्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता आगामी होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीतील महत्त्वपूर्ण असलेला मुख्य घटक पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीला संयुक्तरित्या आम्ही सामोरे जाणार आहोत.
तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.